नमस्कार, शेती आणि हवामान या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. राज्यात आज तेवीस जुलै दुपारनंतर मराठवाड्यात, विदर्भात मुसळधार पावसाची शक्यता. प्रसिद्ध हवामान अभ्यासक Panjabrao Dakh यांनी नुकताच त्यांचा हवामान अंदाज वर्तवला व त्या अंदाजानुसार बघितले तर राज्यातील बऱ्याच जिल्ह्यातील शेतकऱ्यांना यामुळे दिलासा मिळू शकतो. अंदाज वर्तवताना त्यांनी म्हटले की राज्यातील लातूर, नांदेड, सोलापूर, अहिल्यानगर, सांगली, सातारा, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी तसेच बीड, हिंगोली, बुलढाणा, जळगाव, नाशिक आणि कोकण या सगळ्या भागांमध्ये बावीस ते चोवीस जुलैच्या दरम्यान जोरदार स्वरूपाचा पाऊस पडणार असून ज्या ठिकाणी पाऊस आत्तापर्यंत पडलेला नव्हता त्या ठिकाणी देखील चांगला पाऊस होईल असा महत्त्वपूर्ण अंदाज त्यांनी वर्तवला. तसेच त्यांनी बोलताना म्हटले की बावीस तारखेला जो पाऊस पडेल त्याच्यापेक्षा तेवीस तारखेला जास्त राहील, म्हणजेच बावीस ते चोवीस या तारखेदरम्यान दररोज पावसाच्या तीव्रतेत वाढ होताना दिसून येईल.